आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कामात सक्रिय असणाऱ्या अहमदनगर जिल्ह्याच्या जामखेड तालुक्यातील युवकांचा आधारवड म्हणून ओळखले जाणाऱ्या संध्याताई सोनवणे होय. आज त्यांच्यावर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्यांच्यावर सर्वात मोठी जबाबदारी सोपवल्याची बातमी समोर आली आहे. संध्याताई सोनवणे यांची थेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश युवती प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीची घोषणा प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी मुंबईत केली आहे. तसेच नियुक्तीचे पत्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते देण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाध्यक्ष अजित पवार यांचे अहमदनगरमधील कर्जत जामखेडवर विशेष प्रेम आणि लक्ष राहिले. याच तालुक्यातून त्यांनी संध्या सोनवणे यांना पक्षामध्ये मोठी संधी दिली आहे. संध्याताई सोनवणे यांच्या कार्याची दखल घेत आणि जामखेडमध्ये मोठ्या प्रमाणात दांडगा जनसंपर्क असल्यामुळे त्यांची निवड करण्यात आली आहे. अजित पवार यांनी लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाची जोरदार बांधणी करण्यावर जोर दिलाय. तसेच जनसन्मान रॅली देखील काढली आहे. पक्षाची बांधणी करताना ते युवक आणि तरुण चेहऱ्यांना संधी देत आहे. यातून जामखेड तालुक्यातील नायगाव ग्रामपंचायतीच्या सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सक्रिय कार्यकर्त्या संध्याताई सोनवणे यांना राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी संधी देण्यात आली आहे. कर्जत जामखेडचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा आमदार रोहित पवार यांना संध्याताई ही युवती पुढे आव्हान देईल आणि राज्यात युवतींचे चेहरा ठरतील, यातूनच ही निवड करण्यात आल्याचं दिसतंय. संध्या सोनवणे या संधीचे कितपत सोनं करतात याची देखील उत्सुकता लागून राहिली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.